श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करणारी. तर श्रावण महिन्याला लवकरच सुरुवात होणार आहे अमावस्यानंतर. तर आपल्याला श्रावण महिना हा महादेवांना असा अर्पित असं, म्हणजे पूर्ण श्रावण महिना हा महादेवांना अर्पित असतो. महादेवाची आपण खूप उपासना, व्रत वैकल्य करत असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये बरेच असे आपले सण पण येत असतात. नारळी पौर्णिमा असेल किंवा जन्माष्टमी असेल, अजून काही असतील, तर आपल्याला व्रत वैकल्य तर करायचे. तसाच एक महालक्ष्मीची आपल्याला स्थापना करायची असते शुक्रवारी. तर जिवंतिकेचे पूजन आपल्याला करायचे असतात. तर जिवंतीचे पूजन आपल्या घरामध्ये व्रत वैकल्य करायला काय करता येतो, म्हणजे कशामुळे करतात आणि आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, कोणतं साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी, म्हणजे पाट कसा मांडायचा. दर शुक्रवारी आपल्याला सकाळी उठल्यावर देवघरातली पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला म्हणजे पाट मांडायचं आहे जिवंतीचे. आपल्याला आता तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला असं फ्रेम मिळेल, म्हणजे असं छापलेलं असतं, त्याच्यात नरसिंहाचं वगैरे चित्र असतात. तर तुम्हाला दाखवते मी. तर आपल्याला ते जिवंतीचे पूजन करायचे आहे. तर दर शुक्रवारी आपल्याला व्रत करायचं असतं. हा व्रत आपल्या मुलांसाठी करायचं असतं. आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, शिक्षणासाठी, करिअरसाठी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी करत असते जिवंतीचे पूजन. तर गुजरातमध्ये हा जिवंतीचे म्हणजे हा जो व्रत आहे हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर याच्यात जसे श्रावण सोमवार येत असतात 4 किंवा 5, तसे श्रावण महिन्यामध्ये हे पण जिवंतीचे पूजन आहेत ते 5 येणार आहेत. ह्या महिन्यामध्ये 5 आहेत. तर 25 तारखेपासून सुरुवात होते. शुक्रवारी हे व्रत करायचे असतं आपल्याला. 25 तारखेपासून, 25 जुलैपासून आपल्याला सुरुवात करायची आहे शुक्रवारी. म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी आपल्याला उपास करायचा आहे. तर कसा पाट मांडायचा, काय साहित्य लागणार आहे आणि कशासाठी केलं जातं हे सांगितलं आहे मी. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, म्हणजे दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी हे व्रत केलं जातं. आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करायचं आहे शुक्रवारी. तर तुम्हाला दाखवते कोणता फोटो पाहिजे आपल्याजवळ, फोटो फ्रेम आणि साहित्य काय काय लागणार आहे ते पण दाखवते. बघा, येत्या 25 तारखेपासून हे बघा, जरा जिवंतिका पूजन, महालक्ष्मी स्थापना व पूजन 25 तारखेपासून, म्हणजे अमावस्या झाली का गुरुवारी, दुसऱ्या दिवसापासून 25 तारखेपासून आपल्याला म्हणजे जिवंतिका पूजन करायचे प्रत्येक शुक्रवारी. जसे श्रावण सोमवार आपण 4 किंवा 5 करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे व्रत. तर साहित्य काय काय घ्यायचं आहे तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, इथं हळदी, कुंकू, चंदन, फुलं, वस्त्र घेतलेलं आहे. ही आखाड्याची पानं असतात, आखाड्याची पानं लागत असतात, दुर्वा, फुलं, दिवा लावायचा आहे आणि फोटो पाहिजे असतो आपल्याला जिवंतिकेचा.
बघा, इथं तुम्हाला जरा जिवंतिकाचा फोटो फ्रेम दिसत असेल, चित्र पण मिळतं. त्याच्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, भगवान विष्णूचा चौथा अवतार असलेला नरसिंह आपल्या बाळाभक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणारी याचा मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजे नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादीपासून आपलं संरक्षण होत असतात. त्यानंतर कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नागपंचमी वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगातून कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेचा डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारताही त्यालाही प्रथम अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राणामध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाचा, प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकावर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया दमनक कृष्ण बाहेरचा आपत्तीपासून, जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळावर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकाचे रक्षण करतात. म्हणून जिवंती प्रतिमेत त्याचे प्रथम स्थान. नंतर येतात त्या जरा जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या दक्षिणाबद्दल महाभारतात एक कथा येते. मगधनरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र पुत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडी कौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. असा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेत तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अभय साधण्याचा केल्याने दोन्ही शंकला साधते.
जरा ते सांधलेले अभ्रक संध्याकाळीच्या वेळीस बृहस्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्यांचे नाव जरासंघा ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी जारजेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवंती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकांचा दीर्घ आयुष्याची कामना करून या देवींची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. प्रतिमेचे सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो. जर बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्यपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीचा प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचे प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवर वरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाचा, गुरुकृपेचा आशीर्वादाने ताबा मिळवा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवतो. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवंती प्रतिमेत स्थान मिळालं. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवंती प्रतिमेचा क्रम. एक मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवंती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवंती पूजन. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षवर्ते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. या म्हणजे जरा जिवंतिकेचा जो फोटो आहे त्याचा मागचं ही माहिती आहे. जेवढी मला माहिती होती तेवढा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, या पद्धतीने चौरंग असेल किंवा पाट असेल तर आपण घ्यायचं आहे आणि दिवे वगैरे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि गणपतीची स्थापना करायची, अभिषेक करायचा आहे. पंचामृत असेल तर चांगलं आहे, साध्या पाण्याने पण तुम्ही करू शकता. आणि मंत्र बोलायचं आहे ओम गणगणपती नमः, कारण की गणपती बाप्पाचं पूजन केल्याशिवाय आपली पूजा अपूर्ण असते, म्हणून गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुर्वा असतील, फुलं असतील, वस्त्र असेल तर गणपती बाप्पांना अर्पण करायचे. तर मी सुपारी ठेवलेली, अक्षदा ठेवल्या आहेत. अक्षदांवर हळदी कुंकू वाहून घेतलेले, त्याच्यावर सुपारी आणि चंदन हळदी कुंकू वाहून घेतले, फूल, दुर्वा. आता दुर्वा पावसाळ्याचे, आता दुर्वा जिकडं तिकडं उगलेल्या आहेत, तर त्या तोडून आणायचे आहे आपण. आणि या पद्धतीने आपल्याला जरा जिवंतिकेचे पूजन करायचे. फोटो फ्रेम असेल, चित्र असेल तर भिंतीवर चिपकून द्या, फोटो फ्रेम असेल तर या पद्धतीने ठेवा. आणि आपल्याला फुलांचा हार करायचा असेल तर हार करू शकतात. आघाड्याचा, पाण्यांचा आपल्याला हार करायचा आहे आणि वस्त्रांचा पण आपल्याला हार करायचा आहे. नाही तर मार्केटमध्ये रेडीमेड मिळून जातं. मी वस्त्रांचा हार घरीच तयार केलेला आहे. तर बघा, मी बारीक दोरा घेतला होता तर तो आघाड्याचा हार थांबत नव्हता, कारण की एकच दोरा घेतलेला होता, डबल दोरा घ्यायला पाहिजे होता मी. तर डबल दोरा घ्यायचा म्हणजे असं राहतो, वजन पडल्याने खाली येत होता. एकच दोऱ्यावरती मी हार बनवला होता पटकन, कारण की सुईमध्ये दोराच जात नव्हता, खूप बारीक सुई होती माझ्याकडे म्हणून. तर डबल दोरा घेऊनच हार करायचा, नाही तर खाली गडबडतो. दुर्वा असतील तर दुर्वा वाहून घ्यायचं आहे, फुलं असतील तर फुलं, हळद कुंकू लावून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखरेचं नैवेद्य दाखवायचं आहे आणि फुटाणे आणि लाह्या मिळत असता त्या दाखवायच्या आहेत नैवेद्य म्हणून. आणि फळं असतील तर फळं दाखवायचे आणि प्रार्थना करायची आपल्या मुलांसाठी. तर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की आपलं बाळाचं म्हणजे आपले जे मुलं मुलगी असेल तर त्यांचं संरक्षण कसं होणार आहे. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर दिवसभरामध्ये आपल्या मुलांचं पण दिवा ओवाळून घ्यायचं आहे पूजन वगैरे झाल्यानंतर. आणि शेवटच्या शुक्रवारी आपल्याला काही स्त्रियांना बोलवायचे, सुवासिनींना घरी बोलवायचं असतं, हळदी कुंकू करायचं असतं, त्यांना जेवण खाऊ घालायचं राहतं. 2 असतील, 3 असतील, तुमच्याकडे एक जरी आली तरी भरपूर आहे सवाशिनी. तुम्हाला म्हणजे ओटी भरायची असेल तर तुम्ही ओटी पण भरू शकता, चांगलं आहे ओटी भरलेलं पण. तुम्ही साडी देऊ शकता किंवा ब्लाऊज पीसने पण तुम्ही ओटी भरू शकता, तसं काही नाही आहे. आणि तुमच्याकडे जर सुवासिनीचा सामान असेल, जे ओटीचं सामान मिळत असतं तो पण तुम्ही पूजा करताना ठेवू शकता. छान अशी रांगोळी पण तुम्ही काढू शकतात. आता मी हे दाखवण्यासाठी रांगोळी वगैरे काहीच काढलं नव्हतं, नैवेद्य पण नव्हता माझं, फुटाणे. मग ते कसं दाखवलं ना नंतर वेस्ट होतं. जेव्हा मी पूजा करेल ना तेव्हा मी सर्व नैवेद्य वगैरे दाखवणार आहे, तर तुम्हाला दाखवेल त्या दिवशी पहिली पूजा. या पद्धतीने पूजन वगैरे करून घ्यायचं.
प्रार्थना करायची म्हणजे आपलं मुलांचं जे सरपटणारे प्राणी असतील, पाण्यामध्ये राहणारे काही जीवजंतू असतील तर त्यांच्यापासून आपलं संरक्षण होणार. पहिलं नरसिंहाचं बघितलं तुम्ही, तिथं पण प्रल्हादाचा बचाव करण्यासाठी नरसिंहाने म्हणजे विष्णू भगवानने चौथा अवतार घेतला होता. पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या मुलांना दिवसभरामध्ये हे ओवाळून घ्यायचे. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, एक मुलं असेल किंवा 2-3 मुलं असेल तर सगळ्यांना ओवाळून घ्यायचे. आणि आपली मुलं जर बाहेर गावी असेल तर तिथं कोणी राहत असेल तर त्यांना सांगायचे ओवाळून घ्या, नाही तर इथूनच बसून देवीला मनोकामना करायची.